माहूर नगर पंचायतीच्या सार्वत्रिक निवडणुकीतील उर्वरित 4 वॉर्डात मतदान शांततेत पार पडले. सकाळच्या सत्रात मतदान संथ गतीने सुरू होते. दुपारनंतर मात्र मतदानाला जोर चढला. सायंकाळी 5:30 वाजेपर्यंत 78.18% इतके मतदान झाले. 18 जानेवारी 2022 रोजी 4 वॉर्डात पार पडलेल्या निवडणुकीत काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस, शिवसेना, भाजप या प्रमुख पक्षांसह MIM व वंचित बहुजन आघाडी मिळून 20 उमेदवारांनी मैदान गाजविले. पार पडलेल्या निवडणुकीत छाया राठोड भाजपा, विलास भंडारे काँग्रेस, विद्यमान नगरसेविका वनिता जोगदंड पाटील व शकीलाबी शब्बीर राष्ट्रवादी, विद्यमान नगरसेविका प्रिया गंदेवार व शहर प्रमुख निर्धारी जाधव शिवसेना या प्रमुख उमेदवारांनी आपले नशीब आजमावले. निवडणूक निर्णय अधिकारी तथा सहाय्यक जिल्हाधिकारी कीर्तिकिरण पुजार यांच्या मार्गदर्शनात सहाय्यक निवडणूक अधिकारी तथा तहसीलदार किशोर यादव, नायब तहसीलदार VT Govindwar, नगरपंचायतचे कार्यालयीन अधीक्षक वैजनाथ स्वामी यांच्यासह 5 केंद्राध्यक्ष, 20 मतदान अधिकारी व कर्मचाऱ्यांनी मतदान प्रक्रिया सुरळीत पार पाडली. मतदान शांततेत व भयमुक्त वातावरणात पार पाडण्यासाठी उपविभागीय पोलीस अधिकारी विलास जाधव यांच्या मार्गदर्शनात पोलीस निरीक्षक नामदेव रिठे, सहाय्यक पोलीस निरीक्षक अण्णासाहेब पवार व त्यांचे अधीनस्थ कर्मचाऱ्यांनी उचित बंदोबस्त ठेवला होता. 19 जानेवारी रोजी सकाळी 10 वाजता तहसील कार्यालयात मतमोजणीला प्रारंभ होणार असल्याची माहिती वैजनाथ स्वामी यांनी दिली आहे. संजय घोगरे, अनवर खिच्ची, पवन कोंडेसह अपील बेलखोडे, Vidarbha news, Mahur.